नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला थंबनेल बघून लक्षात आलेलं असेल व्हिडिओ नेमका काय आहे. तर महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत अत्यंत महत्वाची ही अपडेट असणार आहे, कारण आपल्याला महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत आपल्याला त्या पोर्टलवर आपल्या शाळेची नोंदणी करून घ्यायची आहे आणि नोंदणी केल्यानंतर आपल्याला विद्यार्थी सुद्धा ऍड करायचे आहे आणि त्यांचे जे काही उपक्रम आपण घेणार आहोत ते सुद्धा तिथे ऍड करायचे आहे, त्याचे ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स वगैरे. तर मित्रांनो, आपल्याला महावाचन उत्सव दोन हजार चोवीस मध्ये आपल्या शाळेची नोंदणी कशी करायची आहे, अगदी मोबाईलवरून सहजपणे ती होणार आहे आणि ती कशी करायची याचा लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत शाळेची नोंदणी कशी करायची तसेच त्या पोर्टलवर विद्यार्थी ऍड कसे करायचे याचा संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित आपण आता जाणून घेणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
शैक्षणिक ऑनलाईन कामाचे तसेच इतर टेक्निकल व्हिडिओ बघण्यासाठी आजच माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, तिथे ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर प्राप्त होईल. तसेच व्हिडिओला लाईक व शेअरसुद्धा करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, महावाचन पोर्टलवर आपल्या शाळेची नोंदणी करण्यासाठी आपल्याला कोणत्या साईटवर जावं लागणार आहे आणि कशा पद्धतीने ती नोंदणी करायची आहे आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. फक्त व्हिडिओ आपल्याला स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. तर बघा, मोबाईलच्या स्क्रीनवर आपल्याला ही जी एक साईट दिसत आहे ही आपल्याला सर्च करून घ्यायची आहे, महावाचन उत्सव डॉट ऑर्गनाइज म्हणून. तर ही जी साईट आहे इथे आपण क्लिक करणार आहोत. तर बघा, यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आणि हे जे पहिला रिझल्ट आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, महावाचन उत्सव दोन हजार चोवीसचं हे ऑफिशियल पोर्टल आहे आणि अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. तर मित्रांनो, आपण जर अजूनपर्यंत इथे REGISTRATION केलेलं नसेल शाळेचं तर अगदी सहजपणे आपल्याला REGISTRATION करता येणार आहे, अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने. तर बघा, इथे आपल्याला REGISTRATION करण्यासाठी वर बघा दोन टॅब दिलेले आहे, एक स्कूल युजर REGISTRATION आणि लॉग इन. तर आपल्याला लॉग इन करण्या अगोदर अगोदर रजिस्टर REGISTRATION करावं लागणार आहे, म्हणजे शाळेची नोंदणी करावी लागणार आहे. तर नोंदणी करण्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने बघा, इथे आपल्याला प्रिन्सिपल नेम टाकायचा आहे पहिल्या याच्यात, त्यानंतर फर्स्ट नेम, त्यानंतर लास्ट नेम, त्यानंतर त्यांचा ईमेल, त्यानंतर मोबाईल क्रमांक, त्यानंतर युडायस क्रमांक. युडायस क्रमांक टाकल्याबरोबर खालची जी माहिती आहे स्कूल नेम, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक हे सर्व आपोआप येणार आहे आणि मॅनेजमेंट टाईप जे आहे ते सुद्धा येणार आहे. तर बघा, आता मी प्रत्यक्ष हे नोंदणी करून आपल्याला दाखवणार आहे. बघा, इथे आपण आता ही जी माहिती आहे वरची ही REGISTRATION साठी जसं मुख्याध्यापकाचं नाव असेल, त्याचं सरनेम म्हणजे लास्ट नेम, त्यानंतर ईमेल, मोबाईल क्रमांक आणि शाळेचा युडायस क्रमांक. एवढी माहिती भरल्यानंतर आपण बाजूला क्लिक करणार आहोत आणि बाकीची जी माहिती आहे जसं स्कूल नेम वगैरे ते सर्व तिथे आपोआप येणार आहे. तर बघा, मी आता बाजूला क्लिक करून घेतो. बाजूला क्लिक केल्याबरोबर बघा त्या शाळेचं संपूर्ण नाव आलेलं आहे, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक आणि मॅनेजमेंट टाईप संपूर्ण तिथे आलेलं आहे. आणि तिथे बघा मीडियम ऑफ एज्युकेशन म्हणून तिथे आहे, तिथे एक ॲरो आहे, तिथून आपल्याला ते मीडियम सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर त्यावर आपण क्लिक केल्यानंतर तिथे बघा मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू असे मीडियम आलेले आहे. तर जे काही मीडियम असेल ते आपल्याला म्हणजे माध्यम तिथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर बघा, मी मराठी सिलेक्ट करून घेतो, मराठी माध्यमाची शाळा आहे. तर आता तिथे जे एकूण विद्यार्थी आहे तीन ते बारावी पर्यंत, तिसरी ते बारावी पर्यंतचे, त्या विद्यार्थ्यांची संख्या तिथे टाकून घ्यायची आहे. तर मी आता ती संख्या टाकून घेणार आहे. तर मित्रांनो बघा, इथे तीन ते बारावी पर्यंतची जी पटसंख्या असेल आपल्या शाळेची ते टाकून घ्यायची आहे. तर मी ते टाकून घेतो एकची. त्यानंतर आपल्याला इथे जो पासवर्ड आहे तो आपल्याला क्रिएट करून घ्यायचा आहे, म्हणजे ठेवायचा आहे. तर आपण आपल्या सोयीनुसार तो आपल्याला पासवर्ड ठेवायचा आहे. तर बघा, मी आता इथे पासवर्ड एक ठेवून घेणार आहे. तर मित्रांनो बघा, महावाचन उत्सव दोन हजार चोवीस च्या पोर्टलवर आपण शाळेचं REGISTRATION करण्यासाठी संपूर्ण माहिती भरून घेतलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने अगदी छोटीशी माहिती आपल्याला भरायची आहे. मुख्याध्यापकाचं नाव वगैरे, मेल वगैरे संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपण पासवर्ड तिथे तयार करून घेतलेला आहे. आता शेवटची जी स्टेप आहे आपली ते आहे सबमिशनची. तर याला आपण सबमिट करणार आहोत. सबमिट केल्यानंतर आपलं जे REGISTRATION आहे ते पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपण लॉग इन करणार आहोत आणि लॉग इन केल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्यांची सुद्धा माहिती भरायची आहे, ते कशी भरायची ते सुद्धा पाहणार आहोत. तर बघा, मी आता सबमिट करतो. सबमिट केल्यानंतर इथे बघा अथॉरिटी युजर रजिस्टर सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे. याचा अर्थ असा की आपलं जे REGISTRATION आहे शाळेचं महावाचन पोर्टलवरचं ते सक्सेसफुली पूर्ण झालेलं आहे. याला मी ओके करून घेतो. ओके केल्यानंतर आता बघा आपल्याला हे जे लॉग इन आहे ते आता लॉग इन करावं लागणार आहे. तर इथे मोबाईलमध्ये सेव्ह पासवर्डसाठी आलेला आहे आपोआपच, तर मी त्याला सेव्ह करून घेतो आणि आता इथे आपण लॉग इन करून घेणार आहोत. बघा, ते टाकल्याबरोबर लॉग इन झालेलं आहे आणि अशा पद्धतीचं शाळेचं नाव वगैरे आपल्याला तिथे दिसणार आहे. तर मित्रांनो बघा, प्रत्येक शाळेला या पोर्टलवर नोंदणी करायची आहे. जर नसेल झाली तर आपण अशा पद्धतीने करून घेऊ शकता. तर बघा, इथे शाळेचं नाव आपल्याला दिसत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट इथचा, आता आपण लॉग इन केलेलं आहे तर इथे आपल्याला विद्यार्थ्यांचे जे काही माहिती आहे ते भरायची आहे. तर बघा, यामध्ये वर जर आपण बघितलं तर बरेचसे इथे आपल्याला टॅब दिसणार आहे.
क्रिएट न्यू म्हणून आहे, सबमिशन आहे, डॅशबोर्ड आहे, लॉग आउट आहे. तर तिथे मित्रांनो बघा, आपण क्रिएट न्यू वर जर आपण क्लिक केलं तर बघा महावाचन एंट्री सबमिशन फॉर्म म्हणून आलेला आहे. तर यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे. तर आता माझ्याकडे विद्यार्थ्याची माहिती नाही आहे, परंतु कशी भरायची ते मी सांगणार आहे. तर बघा, स्टुडंट फर्स्ट नेम, त्यानंतर स्टुडंट लास्ट नेम, त्या विद्यार्थ्याचं नाव येणार आहे इथे. त्यानंतर स्टुडंट रोल नंबर येणार आहे इथे. त्यानंतर क्लास इथे आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे, जो काही असेल तो त्या विद्यार्थ्याचा. त्यानंतर सेक्शन, त्यानंतर लँग्वेज ऑफ सबमिशन, कोणत्या भाषेमध्ये ते सबमिशन करायचं आहे ते. त्यानंतर टॉपिक किंवा बुक नेम, जे काही टॉपिक असेल, जे सबमिशन आहे, जो विषय घेतलेला आहे त्याचा. आणि त्यानंतर upload media file, P D F किंवा व्हिडिओ, ऑडिओ जे काही असेल ते आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे चूज फाईल मधून. त्यानंतर मार्क अलॉटेड म्हणून आहे, तर इथे हे आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर खाली जे सबमिटचं बटन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची जी माहिती आहे महावाचन एंट्रीची, ही त्याची माहिती जी आहे ते सबमिट होणार आहे. तर आपल्याला मित्रांनो अशा पद्धतीने तिथे माहिती भरावी लागणार आहे विद्यार्थ्यांची. त्यानंतर डॅशबोर्ड बघा, डॅशबोर्डवर आपल्याला असा इंटरफेस दिसणार आहे. Upload five best video from your school म्हणते इथं. तर कमीत कमी आपल्याला पाच व्हिडिओ तिथे अपलोड करायचे आहे. त्यानंतर रिपोर्टमध्ये आपल्याला इथे रिपोर्ट सुद्धा बघता येणार आहे. जेव्हा आपण संपूर्ण माहिती भराल तेव्हा आपल्याला इथे रिपोर्ट सुद्धा दिसणार आहे. जसं लँग्वेज, सिलेक्ट लँग्वेज, त्यानंतर इथे लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर स्टुडंट नेम, जेवढ्या विद्यार्थ्यांचा आपण भरणार आहोत तिथे मग सर्च बाय स्टुडंट नेम असं येणार आहे. तर इथे आपल्याला ती माहिती बघता येणार आहे त्या विद्यार्थ्याची. तर मित्रांनो बघा, अत्यंत महत्वाचं हे महावाचन उत्सव दोन हजार चोवीस यावर खूप सध्या भर आहे आणि वारंवार आपल्याला वरिष्ठ स्तरावर सूचना देखील येत आहे आणि आपल्याला इथे REGISTRATION करायचं आहे शाळेचं आणि विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे. तर आपण REGISTRATION कसं करायचं मोबाईलवरून अगदी सहजपणे त्याची माहिती बघितलेली आहे आणि विद्यार्थ्यांची माहिती सुद्धा आपण कशी भरायची याची सुद्धा माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.